नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार सप्टेंबर महिन्यात बंपर वाढ, तर ऑगस्ट पेड सप्टेंबर वेतनासोबत कर्मचाऱ्यांना तीन मोठे आर्थिक लाभही मिळणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने हा काळ खरंच खास ठरणार आहे. जुलै पेड ऑगस्ट वेतनासोबत व ऑगस्ट पेड सप्टेंबर वेतनासोबत कर्मचाऱ्यांना तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसारखेच महागाई भत्ता मिळण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या निर्णयानुसार माहे जानेवारी 2024पासून कर्मचाऱ्यांना वाढीव 4% महागाई भत्ता मिळणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात आता मोठी वाढ दिसून येणार आहे आणि त्यांची कमाईसुद्धा वाढणार आहे. शासनाच्या वित्त विभागाच्या निर्णयानुसार माहे जुलै पेड ऑगस्ट वेतनासोबत कर्मचाऱ्यांना 4% वाढीव महागाई भत्त्याचा फरक अदा केला जाणार आहे. अर्थात जुलै महिन्यातच हा फरक कर्मचाऱ्यांना मिळालेला आहे. परंतु काही कर्मचाऱ्यांचे जुलै मासिक वेतन अद्याप प्राप्त झाले नसल्याने त्यांना ऑगस्ट पेड सप्टेंबर वेतनासोबत डीएचा फरक मिळणार आहे. यामुळे या कर्मचाऱ्यांना देखील मोठा आर्थिक फायदा होणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना दरवर्षी जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते. यामुळे जुलै पेड ऑगस्ट वेतनासोबत त्यांच्या मूळ वेतनात मोठी वाढ होते. यामुळे एकूण पगारामध्ये सुद्धा मोठी वाढ दिसून येते. काही कार्यालयामध्ये वार्षिक वेतनवाढीची प्रक्रिया विलंबाने होत असल्याने या कर्मचाऱ्यांना आता वेतनवाढीचा लाभ अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यातील वेतन लांबणीवर पडलेले आहे. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह, तोपर्यंत नमस्कार.